नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते पंढरपूरमधून. प्रशासकीय यंत्रणेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर. पंढरपूर बस स्थानकाचा झाला उकिरडा. संपूर्ण देशाचा आराध्य दैवत श्री विठोबाच्या पंढरीत प्रशासकीय यंत्रणेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं दिसून आलंय. श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या बसस्थानकाची अवस्था अतिशय बिकट झाली असून परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. मोकाट जनावरांच्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत आहेत. विशेषतः ज्या ठिकाणी बसेस उभे असतात त्याच ठिकाणी मोकाट जनावरांनी घाण करीत असतात, तर दुसरीकडे बसस्थानकाच्या मोकळ्या जागेत नागरिक शौचास बसलेले असतात. शासनाने लाखो रुपये खर्च करून शौचालय बांधून फायदा काय झाला असा प्रश्न उपस्थित केला जातोय. विशेषतः बसस्थानक प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं दिसून आलंय. बसस्थानक आवाराच्या मोकळ्या जागेत गार्डन करून त्यामध्ये विठोबाची मूर्ती ठेवण्यात यावी व संपूर्ण परिसर संबंधित विभागाने स्वच्छ ठेवावा अशी मागणी पुढे येत आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.